नमस्कार, RA न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहिले असेल, पिंपरी चिंचवड शहरामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक प्रभागामधून संभाव्य उमेदवार, इच्छुक उमेदवार तयार झालेले आहे. अशातच आपल्याकडनं पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक 19मधून जे प्रभावी व दमदार दावेदार उमेदवार आहेत Anjana Gaikwad, त्या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारून घेऊ की काय तर काय सांगाल तुम्ही, प्रभाग क्रमांक 19मधून निवडणुकीला सामोरं जात आहात, तर नागरिकांनी तुम्हालाच का पसंती दिली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
सर्वांना नमस्कार. मी Anjana Gaikwad. मी प्रभाग क्रमांक 19मधून नगरसेवकासाठी इच्छुक आहे. मी 2017ला देखील त्या प्रभागातून इलेक्शन लढवलं होतं. MIM पक्षाच्या माध्यमातून मी इलेक्शन लढवलं होतं. यावर्षी देखील मी त्या प्रभागातून इच्छुक आहे, कारण त्या प्रभागातून उभा राहण्यासाठी किंवा मी आता का अजून गेल्या वेळेस पराभव झाला तर यावेळेस मी का तयारी करते, तर त्याचं एकमेव रिझन आहे की हा जर पट्टा तुम्ही पाहिला 19 नंबर प्रभाग क्रमांक, तर उद्योगनगर असेल, आपलं आनंदनगर असेल, तसंच भाटनगर असेल, लिंक रोड असेल, पत्रशेड असेल, याच्यामध्ये बहुतांश भाग जर बघितला तर हा झोपडपट्टी भाग आहे. तर याच्यामध्ये अशा विविध अनेक समस्या आहेत की त्याच्यामध्ये विविध समस्याला नागरिकांना सामोरं जावं लागतं. तिथे आरोग्याचा प्रश्न असेल, तिथला कचरा वेचकाचा प्रश्न असेल, तिथला राहणाऱ्या लोक वस्तीचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, गटारींचा प्रश्न असेल. आज आपण पाहतोय की त्या प्रभागामध्ये गेले चारही नगरसेवक हे भाजपाचे निवडून आले होते, तरी त्या ठिकाणी कुठलाही विकास झालेला नाही. मला जर नागरिकांनी जर पसंती दिली तर मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथल्या आरोग्याच्या विषयावर काम करेल. मी तिथल्या लोकांच्या, नागरिकांच्या जो राहण्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ह्या सर्व प्रश्नावर मी काम करेल. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथला जो युवा तरुण पिढी आहे, ज्यांचा शिक्षणावरती भर आहे, शिक्षणाकडे त्यांना वाटचाल करण्यासाठी मी प्रोत्साहन देईल. मुलांना जास्तीत जास्त शिक्षणाच्या प्रवाहात कसं आणता येईल याच्यासाठी मी काम करेल. तसेच तिथल्या नोकरीचा प्रश्न असेल, आज आपण झोपडपट्ट्यांमध्ये पाहतोय की जर पाहिलं गेलं तर कसं आहे, तिथे अनेक दोन गुन्हेगारी क्षेत्र असेल किंवा दारूचे व्यवसाय असतील, आपण याला आळा घालण्यासाठी मी सर्वात प्रथम काम करेल. कारण झोपडपट्टीमधला तरुण हा जगला पाहिजे, शिकला पाहिजे, तो पुढे गेला पाहिजे व त्यांच्या ज्या ग्राउंड लेवलवरच्या ज्या त्यांच्या अडचणी असतील हे सोडवण्यासाठी मी नक्कीच काम करेल.
आपण बघितलं तर हा जो एरिया आहे तो पूर्णच झोपडपट्टी परिसर आहे. आरोग्याच्या सुविधा देखील त्या ठिकाणी प्रामुख्यानं सर्वांना सामोरं जावं लागतं, तर आरोग्य सुविधा सुधारवण्यासाठी काही प्रयत्नशील असाल का?
नक्कीच आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील असेल. कारण जर हा परिसर पाहिला तर ह्या परिसरामध्ये खूप अशा नागरिकांच्या समस्या आहेत की नागरिकांना तिथे राहणंसुद्धा मुश्किल आहे, तरी देखील ते लोक तिथं वास्तव्यास राहतात. त्यांचे अनेक असे प्रश्न आहेत की त्या प्रश्नांवरती मला जर या नागरिकांनी पसंती दिली तर सर्वात प्रथम मी त्यांचं आरोग्य असेल, शिक्षण असेल, रोजगार असेल यावर नक्कीच काम करेल.
प्रामुख्यानं तुम्ही जर निवडणुकीला सामोरं जात आहात, नागरिकांनी तुम्हाला पसंती दिली, तुम्ही जर त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आला तर सर्वप्रथम तुम्ही प्राधान्य कशाला द्याल?
मी सर्वप्रथम आत्ताच मी तुम्हाला बोलले की मी तिथल्या ज्या अडीअडचणी असतील, जे स्थानिक असतील, त्या शिक्षण असेल, सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा असेल की तिथल्या युवा पिढीनी, तिथल्या तरुण जे लहान मुलं आहेत की ज्यांना जे शिक्षण घेऊ शकत नाहीत, मी त्याच्यावरती काम करेल. दुसरा माझा महत्त्वाचा मुद्दा असेल की महिला सक्षमीकरण, महिला सक्षमीकरणासाठी मी पुढे पाऊल उचलेल. ज्या महिला आर्थिकदृष्ट्या शिकलेल्या आहेत पण त्या घराच्या बाहेर पडू शकत नाहीत, त्या महिलांना मी रोजगार उपलब्ध करून देण्याचा नक्की प्रयत्न करेल.
एकीकडे बघितलं तर प्रभाग क्रमांक 19मधून अनेक उमेदवार त्या ठिकाणी निवडून येणार आहेत. तुम्ही आताच बोलताना बोलले की अगोदरचे चारही नगरसेवक हे भाजपचे होते, मग ह्या भाजपच्या उमेदवारांसमोर तुम्हाला किती मोठं आव्हान असेल की स्वतःला प्रमोट करण्याचं?
नक्कीच आव्हान तर असणार आहे, पण जर या तिथल्या स्थानिक नागरिकांनी जर ठरवलं तर नक्कीच विजय आपला होऊ शकतो. कारण या स्थानिक नागरिकांनी पण युवा पिढीला, माझ्यासारख्या जर तरुण पिढीला जर संधी दिली तर मी त्या संधीचं नक्की सोनं करेन. कारण मला नगरसेवक म्हणजे फक्त पदासाठी व्हायचं नाही आहे किंवा मला माझ्या कुठल्या स्वतःच्या स्वार्थासाठी व्हायचं नाही. मला नगरसेवक, आज मी गेली 2016पासून मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करते, तर मला नागरिकांचे प्रश्न जे आहेत ते मला त्याची जाण आहे आणि वस्तीमध्ये काय प्रश्न असतात त्याची देखील मला जाण आहे. तर मी नक्की त्याच्यावरती काम केलं तर आपण जर संधी दिली तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेल.
अंजना गायकवाड हे आंबेडकरी चळवळीचा एक चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातात. आज चळवळीतला कार्यकर्ता निवडणुकीला सामोरं जात आहे, तर शहरातील सर्व कार्यकर्त्यांचे साथ मिळेल का आणि प्रभागामध्ये सर्व कार्यकर्ते तुमच्यासाठी एकत्र येतील का?
नक्कीच. जर आंबेडकर, मी गेली सातत्याने एक 10 वर्ष झालं मी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करते. मला असं वाटतं की आंबेडकर चळवळीतला प्रत्येक बांधव हा माझ्या पाठीशी उभा राहील, कारण आपण आजपर्यंत जे काम केलेलं आहे ते पूर्ण समाजासाठी केलेलं आहे. इथून देखील पुढे जे करेल ते मी पूर्ण सर्व समाजासाठी, सर्व जाती धर्मासाठी माझं काम असणार आहे. त्याच्यामुळे मला माझ्या बांधवावर विश्वास आहे की ते नक्कीच मला साथ देतील व मला निवडून आणतील.
नक्कीच आपण पाहिले असेल, अंजना गायकवाड प्रभाग क्रमांक 19मधून निवडणुकीला सामोरं जात आहे आणि नागरिकांच्या हितासाठी व नागरिकांनी त्यांना का निवडून दिलं पाहिजे हे देखील त्यांनी त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. आपण पाहूया की इथून पुढे हे प्रभागामधील सर्वच समाजातील चळवळीतील कार्यकर्ते असतील, अंजना गायकवाड यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असंही त्यांनी ठामपणे सांगितलं आहे.